आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या भगिनींनो, खरं तर रक्षाबंधन हा सण इतका आपल्या महिलांसाठी महत्त्वाचा असतो की काय सांगायचं म्हणजे कोरोनाचा काळ आपण सगळ्यांनी आठवावा. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला नातेसंबंध काय कसं सगळं माहीत होतं. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही बऱ्याच प्रकारचे कामं हाती घेतलेत आणि आता नव्याने जी योजना निघाली आहे लाडकी बहीण योजना, तर मला तुम्हाला सगळ्यांना असं सांगायचं आहे की लाडकी बहीण फक्त इतर महिलाच का, विधवा महिलांना याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला संजय गांधी निराधारचे पैसे भेटतात म्हणून तुम्ही अजित पवारांची लाडकी बहीण नाही असं त्यांनी घोषित करून टाकलं आहे, तर एकदम चुकीचं आहे. तर येत्या काळामध्ये आम्ही याच्यावरती सुद्धा एखादं जनआंदोलन उभं करून विधवा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजना हा लाभ भेटला पाहिजे. लाडकी बहीण म्हणजे इतर महिला आणि विधवा महिलांनी काय, त्या इतक्या श्रीमंत आहेत का? दीड हजार रुपये शासन देत आहे, ते पण का कसं देते, आपण लढून लढून ते मिळवलेत. पाचशे रुपये महिना भेटायचा अगदी पहिल्यांदा, नंतर आंदोलनं करून संघटना सगळ्या एकत्र येऊन आपल्याला आता कुठंतरी दीड हजार रुपये भेटायला लागलेत. मग लाडकी बहीण योजनेचा लाभ आपण सर्वजण मिळू यासाठी आपण सगळेच जण प्रयत्न करू, आम्हीही प्रयत्न करू. तुमची सगळ्यांची साथ आम्हाला असावी एवढं बोलते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.